सर सा, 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 हुचा हुचा आज तुम्ही या ठिकाणी अतिशय पवित्र सोहळा नशीबवान समजतो जगन्नाथ पुरी यात्रा साठी मला मुख्य कार्यक्रमाला का आमंत्रण देण्यात आलं मुख्य आरती मध्ये सहभागी होण्याची पण संधी मला इस्कॉनच्या मान्यवरांनी हो आणि परिवाराच्या आमच्या मान्यवरांनी हो दिली आणि त्याचमुळे एक वेगळा अनुभव जो मी काही महिन्या अगोदरच ओडिशाला गेलो होतो आणि जगन्नाथपूर्वी ते दर्शन घेतलं होतं आज आपल्या पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीची भव्य यात्रा निघते आणि त्याच्यामध्ये सामील होण्याची मला मला संधी भेटते त्यासाठी मी खरंच मनापासून इशोनचे आभार मानतो आणि स्वतःला नशी मानतो किंवा शेवटी आपल्या भगवत गीतामध्ये जी ताकद आहे आपल्या भगवत गीतामध्ये कधीच कोणाचा द्वेष करण्याची शिकवत नाही कोणाचा धर्म धर्मांतर करून स्वतःचा धर्म वाढवा असं आपल्या गीतामध्ये लिहिलेलं नाहीये आणि म्हणूनच मी सांगितलं की आपल्या गीताचा प्रचार प्रसार हा सगळीकडे झाला पाहिजे मग मॉन मध्ये पण झाला तर त्यांच्या विचारांमध्ये पण परिवर्तन होईल आणि आपला हिंदू राष्ट्र अजून भक्कम होईल भरत गोगोले असं म्हणालेले की राणेजी एवढं सदस्य जी असे मोठे नेते झाले नाहीत त्यांनी अनेक मर्डर केले मारामारी केलेली आहेत अनेक मानवडी केलेली आहेत आणि त्यानंतरच हे सगळं झालेले म्हणजे एक वादग्रस्त वाक्त, वक्तव्य बद्दल करता येते मी ते एक भाषण ऐकलेलं नाही एक दुसरं आदरणीय राणे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत असा कुठलाही पोलीस रेकॉर्ड त्यांच्या मर्डर केसचा नाही कुठलाच पोलीस रेकॉर्ड नाही कदाचित गोगावलेजींना पूर्ण माहिती नसेल आज संध्याकाळी चहा पाण्याच्या निमित्ताने माझ्या खांद्याला खांद्याला उभे असतील तर थोडी चा त्यांना माझ्या वतीने देतो आणि त्यांच्या ज्ञानात थोडा फरक टाकतो थेट आहे त्यांचं असं म्हणणं आहे की तिथले नेते जे आहेत इतर त्यांना ते जमलं नाही तर साहेबांना जमलं राणे साहेबांनी शिवसेना वाढवली राणे साहेब शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकांच्या बरोबर राहिले म्हणून तर बाळासाहेबांनी त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद दिलं आणि गोगावलेची जी आणि सगळे त्यांचे जुने सहकारी आहेत तळागाळातून शिवसैनिक म्हणून काम करत असताना सगळेजण एकत्र त्यांनी काम केलं पण कदाचित त्यांना पूर्ण माहिती नसेल काल आमच्या सिंधुदुर्गात आले होते अशी मला माहिती आहे आज भेटल्यानंतर मी त्यांच्या थोडा ज्ञानाची भर टाकेन जेणेकरून त्यांना कळेल टो नहीं टो नहीं तरा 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 ते जे बोलत होते ते चुकीचे बोलले ते खरच आहे वैभू नाही आमच्या राज्यात आमच्या देशात आपला देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चालतो बरोबर आहे संविधाना अनुसार अशी कुठलीही मर्डर केस सन्माने राणे साहेबांवर नाही हे राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत ते करत राहू शकतात काही हरकत नाही का जावे डॉक्टर देशाबद्दल कधी कधी चांगलं बोलून जातात पण त्यांच्या धोबाळ्यातून कधी मराठी असं आम्ही ऐकलं नाही आपल्या राज्यात काय मग हिंदी शक्ती नाही पण जावेद अख्तरांच्या थोबाडातून कधी मराठी ऐकलेली नाही आमिर खानाच्या धोबाड्यातून कधी मराठी मराठी ऐकलेली नाही ते सगळं सोडा राहुल गांधीच्या थोबाडातून कधीतरी चुकून मराठी ऐकून दे त्यांना पहिला तोडण्यातून मराठी या लोकांना काढून दे मग आम्ही समजू शकतो ना का मराठीवर किती प्रेम आणि हा मोर्चा मुंबईच्या मुख्य रस्त्यातून काढण्यापेक्षा ना थोडा मोहम्मद अली रोड बैरामपाडा हा थोडा तिथं काढलं पाहिजे कारण तेच सतत हिंदी बोलत असतात उद्याची आजान जेव्हा मराठीमध्ये होईल ना तेव्हा मराठी भाषेचा मान आहे असं मी समू समजू म्हणून उद्याच आम्हाला लो, लोकांना इस्तूर मध्ये फूट पाडण्यापेक्षा मध्ये फूट पाडण्यापेक्षा ते मराठी कधी बोलतच नाही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहून मोहम्मद अली बैरमपाडा या लोकांना जरा मराठी शिकवा ना उद्याचे आजान मूल्य बोलू, मौलवींनी बोलून द्या मराठी मग बघतो मराठी किती संजय राऊत महाराष्ट्रामध्ये हिंदी शक्ती नाही संजय राऊत म्हणाले की हा मोर्चा म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी सुद्धा असू शकते खरंच या मोर्चेच्या निमित्तानं दोन ठाकरे बंधू एकत्र येतील एक का किंवा त्याच्यामधून हा सगळा प्रयत्न केला जातो असं तुम्हाला वाटतंय माझं असं म्हणणं आहे त्यांना एकत्र एक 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 यायचं नाही यायचं हे तुझ्या आणि माझ्या घरातला प्रश्न ते त्यांच्या घरातला प्रश्न आहे महाराष्ट्राच्या जनतेने निवडलेला आहे कोण त्याचं आहे कोण नाही आहे संजय राजाराम राऊत हा पगारी माणूस आहे दर महिन्याला पगार घेतो सामन्यातून म्हणून तो, तो ठाकरेंना चाटणारच ना नवीन काय त्याच्यामध्ये तो नाही बोलला ठाकरेंच्या बाजूने उद्या दिवाळीचा बोलस पण भेटणार नाही विचारायला वेळी आज अजित पवार सुद्धा असं म्हणले ती सक्ती नको हिंदी सक्ती वाचवी त्याबद्दल आमचे मुख्यमंत्री साहेब दादांची बोलतील काय काय आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती नाहीच ना किती ओरडून सांगितलं पाहिजे आता काय छातीवर काय नाही मराठीची शक्ती आहे तिसरी भाषा तुम्ही संस्कृत घ्या त्याला तुम्हाला हिंदी आवडत नाही ना संस्कृत घ्या मग बॉम्बे स्कॉटिश मध्ये शिकत असताना तिथे संस्कृत का घेतली नाही मग तेव्हा कशाला तुम्हाला स्पॅनिश आणि फ्रेंच पाहिजे होत उगत चला जय श्रीराम जय जयरा